गुन्हेगारी विश्व हा कायमच लोकांच्या उत्सुकतेचा विषय राहिला आहे. मोठे गुन्हेगार, अंडरवर्ल्ड डॉन आणि दहशतवादी यांच्यासाठी तुरुंग हे शेवटचं ठिकाण आहे. पण काही तुरुंग असे आहेत जे फक्त कैद्यांसाठीच नाही तर सुरक्षा रक्षकांसाठीही धोकादायक ठरले होते. आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील पाच सर्वात धोकादायक तुरुंग. पाचव्या क्रमांकावर आहे नाशिक सेंट्रल जेल. अठराशे एकसष्ट मध्ये ब्रिटिशांनी बांधलेला नाशिक सेंट्रल जेल हे महाराष्ट्रातील सर्वात जुन्या तुरुंगांपैकी एक आहे. पाहायला गेलं तर हा तुरुंग साधा वाटतो, पण आत वेगळंच जग आहे. दोन हजार सतराची गोष्ट. तुरुंगाच्या एका वॉर्डमध्ये बंद असलेले काही कैदी अचानक आक्रमक झाले. त्यांनी सुरक्षा रक्षकांना ओढून जमिनीवर पाडलं. काहींनी तुरुंगातील लाकडी फर्निचर तोडून त्याची शस्त्र बनवले. त्यांचा उद्देश स्पष्ट होता, तुरुंगातून पलायन करणे. ही घटना इतकी मोठी झाली की संपूर्ण तुरुंग व्यवस्थापन हादरून गेलं. काही वेळातच पोलीस आणि अतिरिक्त फोर्स तिथे पोहोचले आणि अखेर त्या दंगेखोरांना नियंत्रित करण्यात आलं. चौथ्या क्रमांकावर आहे Thane central jail. Thane central जेलचा इतिहास मोठा आहे. अठराशे सत्तर मध्ये ब्रिटिशांनी हा तुरुंग उभारला आणि त्यानंतर अनेक मोठे गुन्हेगार इथे शिक्षा भोगू लागले. एकोणीसशे सत्त्याण्णवची गोष्ट. अमर नाईक, जो त्यावेळी मुंबई अंडरवर्ल्डमधील एक मोठं नाव होतं, तो याच तुरुंगात बंद होता. पण तुरुंगांच्या भिंतीमध्ये तो थांबला असला तरी बाहेर त्याच्या गुंडांची हालचाल सुरू होती. एका गुप्त माहितीनुसार अमर नाईक तुरुंगातून सुटल्यानंतर एका मोठ्या हत्याकांडाची योजना आखत होता. तुरुंग प्रशासनाने वेळीच खबरदारी घेतली आणि हालचाल पूर्णपणे रोखली. पण ठाणे तुरुंगातील हा प्रसंग इतका धक्कादायक होता की तिथे असलेल्या इतर कैद्यांनीही बंडखोरी करण्याचा प्रयत्न केला. तिसऱ्या क्रमांकावर आहे आजगाव सेंट्रल जेल, औरंगाबाद. औरंगाबादमध्ये असलेला हा तुरुंग महाराष्ट्रातील सर्वात सुरक्षित तुरुंगापैकी एक मानला जातो. पण इथे एक घटना अशी घडली ज्याने संपूर्ण तुरुंग यंत्रणेला हादरवून टाकली. दोन हजार एकवीस मध्ये एका खतरनाक मारेकऱ्याने सुरक्षा रक्षकावर हल्ला केला. हा कैदी तुरुंगातील एका कोपऱ्यात एकटा होता, पण अचानक त्याने सुरक्षा रक्षकावर तुटून पडण्याचा प्रयत्न केला. त्याने स्वतःच्या हाताने एका लाकडी खुर्चीचा तुकडा तोडून त्याला शस्त्र म्हणून वापरले. सुदैवाने बाकी सुरक्षा रक्षक वेळीच तिथे पोहोचले आणि परिस्थिती आटोक्यात आली. पण या घटनेनंतर तुरुंगातील सुरक्षेचे नियम आणखी कठोर करण्यात आले. दुसऱ्या क्रमांकावर आहे Nagpur central jail. Nagpur central jail ही फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतातील एक अत्यंत धोकादायक तुरुंग म्हणून ओळखली जाते. इथे दहशतवादी, अंडरवर्ल्ड डॉन आणि अत्यंत खतरनाक गुन्हेगार ठेवले जातात. याकूब मेमन, अफजल गुरु यांसारख्या कुख्यात गुन्हेगारांना याच तुरुंगात फाशी देण्यात आली होती. दोन हजार सतराची एक घटना. एक खतरनाक गुन्हेगाराने तुरुंगातील अधिकाऱ्यांवर हल्ला केला आणि बाहेरून मदत मिळवून पलायन करण्याचा प्रयत्न केला. हे संपूर्ण प्रकरण एवढं गंभीर होतं की या घटनेनंतर तुरुंगाच्या बाहेर अजून पन्नास अतिरिक्त पोलिसांचा ताफा तैनात करण्यात आला. पहिल्या क्रमांकावर आहे येरवडा सेंट्रल जेल. पुण्यात असलेला येरवडा सेंट्रल जेल हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा आणि सर्वात धोकादायक तुरुंग मानला जातो. एकोणीसशे वीस मध्ये महात्मा गांधींनी येथे तुरुंगवास भोगला होता, त्यामुळे याला ऐतिहासिक महत्व आहे. पण याचा काळा इतिहास खूपच मोठा. याच तुरुंगात संजय दत्तला देखील ठेवण्यात आलं होतं आणि त्याच्या तुरुंगवासादरम्यानही अनेक वाद झाले होते. दोन हजार पंधरा मध्ये याकूब मेमनला इथेच फाशी देण्यात आली आणि त्यानंतर इथे कडेकोट सुरक्षा लावण्यात आली. पण तरीही हा तुरुंग आतून धोकादायक असल्याचे वारंवार समोर आले आहे. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील टॉप पाच सर्वात धोकादायक तुरुंग. तुम्हाला या यादीमध्ये कोणता तुरुंग सर्वात धोकादायक वाटतो हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लवकरच अशा भन्नाट आणि थरारक विषयांसह पुन्हा भेटूया.